Solapur शहरातील सिद्धार्थ चौक येथे महानगरपालिकेच्या वतीने पाईपलाईनचं काम करण्यात आलं होतं. मात्र काम अर्धवट व चुकीचं झाल्यानं गेल्या 2 दिवसापासून लाखो लिटर पाणी वाया जात असून एकीकडे शहरात पाण्याची कमतरता असताना अशा पद्धतीने लाखो लिटर पाणी वाया जात आहे. याची दखल घेत आम आदमी पार्टीने महापालिकेला आजच्या आज काम दुरुस्ती करावं, वाया जाणारे पाणी थांबवा, अन्यथा आपच्या वतीने महापालिकेत ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, 6 मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल 8805986844.